Banda येथे महामार्गावर भरधाव वेगात ओहोळात कोसळलेल्या कारमधील चारही पर्यटक सुखरूप असून त्यांना रात्रीच बांदा पोलिसांनी शर्थीचे प्रयत्न करत तुडुंब भरून वाहत असलेल्या ओहोळातून बाहेर काढले. बांदा पोलीस कर्मचाऱ्यांच्या समयसूचकतेमुळे त्यांचे कौतुक होत आहे. क्रेटा कार मध्यरात्री 1च्या सुमारास ओहोळात कोसळली. या गाडीत 4 जण होते. सुदैवाने गाडीचा सनरूफ उघडल्याने हे चारही जणही बचावले आहेत. सनरूफ उघडल्याने एकाने बाहेर येत महामार्गावरून जाणाऱ्या गाड्यांना मदत कार्यासाठी विनवणी केली. दरम्यान अन्य तिघेजण गाडीच्या टफावर उभे राहून मदतीसाठी आरडाओरड करत होते. दरम्यान गस्तीवर असलेल्या बांदा पोलिसांना याची माहिती मिळताच त्यांनी तुडुंब भरलेल्या ओहोळातून त्यांना बाहेर काढले. प्रथम त्यांना लाईफ जॅकेट देत दोरीच्या साहाय्याने बाहेर काढले. यात चारही जण सुखरूप असून त्यांना कोणतीही दुखापत झाली नाही. हे वाहन सावंतवाडीहून गोव्याच्या दिशेने जात होते. यावेळी पोलीस कर्मचारी विलास भोगले, राजाराम कापसे, रोहित कांबळे, दाजी परब या पोलीस कर्मचाऱ्यांनी या तिघांचे प्राण वाचवले. या सर्व कर्मचाऱ्यांच्या समयसूचकतेबाबत यांचे कौतुक होत आहे. Bureau news, Konkan live breaking, Banda.